आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं आदरणीय समरदादा घाटगे आमच्या घरी आले होते. त्यांनी इथल्या महिलांकडून राखी बांधून घेतली.
आज आमच्याकडे समरजित राजे यांचं आगमन झालं. त्यांनी रक्षाबंधनाचं औचित्य साधून आपल्या अनंत रोटोमधील सगळ्या महिलांना भेट दिली.
आज रक्षाबंधनचं औचित्य साधून समरजित दादा आपल्या घरी आले. ते जसे आपल्या घरी येऊन आपला मान सगळ्या बहिणींचा ठेवला, आपण सर्व बहिणींनी सुद्धा त्यांना पाठिंबा देऊन त्यांचा हात आज जसा भरगच्च भरलाय तसंच त्यांना मतां भरपूर मतांनी विजयी करायचं आहे.
आणि एक लाडका भाऊ आमच्या ह्या लाडक्या बहिणींच्याकडून ओवाळ ओवाळून घेण्यासाठी इथपर्यंत आले आहेत. त्यांचा आम्ही खूप खूप आभार मानतो.
हे वेगळेच नेते आहेत की हे भाऊ आणि नेते या दोन्ही नात्याने आमच्या घरी आमच्या सगळ्यांच्याकडून राखी बांधून घेण्यासाठी इथंपर्यंत आले.
आज समरजितदादा कागलमध्ये आज प्रत्येकाच्या घरी घरी येऊन रक्षाबंधनाचं मान दिले. सर्व महिलांनी त्यांनी वेळेत वेळ काढून आज सर्व महिलांच्याकडनं रक्षाबंधन त्यांनी साजरा करून घेतले.
रक्षाबंधनच्या दिवशी एक भाऊ बहिणीच्या घरी जसा येतो तसे राजेसाहेब आमच्या घरी आले आणि राखी बांधून घेतली आणि आम्हाला मान दिला, विश्वास दिला. तसंच आम्ही सुद्धा राजेसाहेबांना विश्वास देऊ.
तू रहे ना तू मेरे बिना, मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. धागों से बांधा एहसास तुमसे मिलने का, मिलना ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना, मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.